एक महिन्यात मुंबई तर 2 महिन्यात महाराष्ट्र भोंगे मुक्त होणार, किरीट सोमय्या यांची जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती. मुंबईत 60% बेकायदेशीर भोंगे खाली उतरवण्यात आलेत, सोमय्या. एका महिन्यात मुंबई तर 2 महिन्यात महाराष्ट्र भोंगे मुक्त होणार अशी प्रतिक्रिया भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली आहे. सोमय्या आज Jalna दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील बोगस जन्म प्रमाणपत्र संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. मुंबईत आतापर्यंत 60% बेकायदेशीर भोंगे खाली उतरवण्यात आले असून एका महिन्यात मुंबई तर 2 महिन्यात महाराष्ट्र भोंगेमुक्त होणार असल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय. सोमय्या आज दिनांक 23 रोजी शुक्रवारी दुपारी 12 वाजता Jalna दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील बोगस जन्म प्रमाणपत्र संदर्भात जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. दरम्यान जालन्याच्या अंबड तालुक्यात 1760 जन्म प्रमाणपत्र खोट्या पद्धतीनं नायब तहसीलदारांनी दिले असून जिल्ह्यातील एकूण 3595 प्रमाणपत्र परत घेतले जाणार असल्याची माहिती सोमय्या यांनी दिली आहे. तसेच जिल्ह्यातील बाकी तहसीलदारांनी दिलेल्या प्रमाणपत्रांची देखील चौकशी करण्यात येणार असल्याचं सोमय्या म्हणालेत. राज्यात आणि देशात विरोधी पक्षातील नेत्यांचे भोंगे 4 महिने सतत वाजत आहेत, त्यांचे भोंगे वाजू द्या, पण राज्यात बेकायदेशीररित्या मशिदींवर एकही भोंगा वाजू देणार नाही असा इशाराही सोमय्या यांनी दिलाय.
सर, काय सांगणार आज तुम्ही Jalna दौऱ्यावर आले होते, आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, बैठक झाली.
काल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी आदेश दिले आहे की एका महिन्याच्या आत जे नायब तहसीलदार यांनी बेकायदेशीररित्या जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले होते ते मूळ प्रमाणपत्र जिल्हाधिकारी, तहसीलदार, नगरपालिका यांनी एका महिन्यात परत घ्यावे. Jalna जिल्ह्यात अंबड तालुक्यात एकंदर 1787 अर्ज आले, त्यापैकी 1760 असं खोट्या पद्धतीने नायब तहसीलदारनी प्रमाणपत्र दिले आहे. 3595 प्रमाणपत्र परत घेतले जाणार. त्याचबरोबर जे बाकी तहसीलदारनी प्रमाणपत्र दिले त्याची पुन्हा चौकशी केली जाणार. Jalna जिल्ह्यात एक आणखीन मोठा घोटाळा समोर आलेला आहे.
डायरेक्ट सरकारी हॉस्पिटलमध्ये जे कॉम्प्युटर ऑपरेटर कॉन्ट्रॅक्टर येथे काहीतरी गोंधळ झाला आहे आणि बोगस विलंबित जन्म प्रमाणपत्र डायरेक्ट सरकारच्या पोर्टलवर रजिस्टर करण्यात आलं आहे. त्या संबंधी पण आज मी विशेष चर्चा झाली आहे. 2 दिवसात त्या संबंधात पण गुन्हा दाखल होणार.
त्यांची भेट घेतली आणि मशिदीवर जे भोंगे किंवा लाऊडस्पीकर लावले जातात त्या संदर्भात मार्गदर्शक सूचना लावण्याची तुम्ही सांगितलेलं आहे.
सहानुभूतीपूर्वक विचार करतात.
आता अशा प्रकारचे राजकीय नेते त्यांचे भोंगे हे गेले 4 महिने सतत वाजत आहेत. उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो, राहुल गांधीचे नेते असो, अबू आझमी असो, पण आता कुठलाही राजकीय नेत्यांचा स्वतःचा भोंगा वाजू द्या रोज सकाळचा, पण मशिदीवर बेकायदेशीररित्या एक पण भोंगा वाजू देणार नाही. मग त्या अबू आझमी असो, राहुल गांधी असो, तो उद्धव ठाकरे असो, नमाज पडायची आहे, पूजा प्रार्थना करायची आहे, आपण बॉक्स स्पीकर लावा. मुंबईत आतापर्यंत मुंबईत 40 आणि महाराष्ट्रात 10 पोलीस स्टेशनची मी भेट घेतली. मुंबईत 60% भोंगे खाली आले आहेत. एका महिन्यात मुंबई भोंगे मुक्त होणार आणि 2 महिन्यात महाराष्ट्र.
सर, हिंदी में बताइए, आज हम